इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग दोन, पाठ पाचवा, शिवरायांचे शिक्षण या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ शहाजीराजे टिंबटिंब गाडे पंडित होते. पर्याय आहेत संस्कृतचे, कन्नडचे, तमिळचे. उत्तर संस्कृतचे. आ मावळात राहणाऱ्या लोकांना टिंबटिंब म्हणतात. पर्याय शेतकरी, सैनिक, मावळे. उत्तर मावळे. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कुठे केली? उत्तर, शिवरायांना शिकवण्यासाठी शहाजीराजांनी बंगळूर येथील शिक्षकांची नेमणूक केली. आ शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला? उत्तर, शिक्षकांनी शिवरायांना कुस्ती खेळणे, तलवार चालवणे, दांडपट्टा फिरवणे, घोड्यावर बसणे इत्यादी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. ई दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसाऱ्याची सूट का दिली? उत्तर, शेतकऱ्यांनी शेतीची लागवड करावी याकरिता दादोजी कोंडदेव यांनी शेतकऱ्यांना शेतकऱ्याची शेतसाऱ्याची सूट दिली. प्रश्न तिसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ पुण्याचे रूप कसे पालटले? उत्तर, जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्यावर लोकांना मोठा धीर आला. जिजाबाईंनी लोकांना बोलून धीर दिला, त्यामुळे लोक पुण्यात येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. या काळात जिजाबाईंनी पडकी व उद्ध्वस्त मंदिरे दुरुस्त करून घेतली. सकाळ संध्याकाळ देवपूजा होऊ लागली. पुणे गाव लोकांनी गजबजून गेले, त्यामुळे पुण्याचे रूप पालटले. पुढे आ शिवरायांना कोणत्या विद्या अवगत झाल्या? उत्तर, उत्तम राजकारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या. पुढील प्रश्न ई जिजाबाईंनी कोणता निश्चय केला होता? उत्तर, आपला शिवबा परक्यांची चाकरी करणार नाही, तो स्वतः आपले राज्य म्हणजेच स्वराज्याची स्थापना करून जनतेला सुखी करेल असा निश्चय जिजाबाईंनी केला होता. तर या संपूर्ण पाठाचे स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.